नमस्कार. आज आपण 10 मिनिटासाठी रोज करायचा साधा आणि प्रभावी योगाभ्यास करणार आहोत. चला मग सुरुवात करूयात. सुरुवातीला आपण वॉर्मअप करूयात. त्यासाठी आपण काही नेक मुवमेंट करूयात. तर दोन्ही पायामध्ये थोडंसं अंतर घ्यायचं आहे, ताट उभा राहायचं आहे. एकदा मानेला राईट साईडला घेऊन जायचं आहे, एकदा लेफ्टला घेऊन जायचं आहे. मानेला स्ट्रेच करायचं आहे, ताणायचं आहे. कंटिन्यू करूयात. Last time, left side, right side आणि रिलॅक्स. थांबायचं आहे. अप्स अँड डाऊन करूयात. अप डाऊन, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. कंटिन्यू करायचं आहे 5 वेळा. Up down, last time, up and down. मानेचा गोल राऊंड करूयात. Clockwise, anti clockwise, anti clockwise. Relax. सावकाश थांबायचं आहे. या ठिकाणी दोन्ही हात खांद्यांवरती, खांद्यांचा गोल राऊंड, अँटी क्लॉकवाईज, रिलॅक्स. सावकाश खाली. या ठिकाणी दोन्ही हात कमरेवरती, कमरेचा गोल राऊंड, अँटी क्लॉकवाईज, रिलॅक्स. पायाला पाठीमागे फोल्ड करायचं आहे, खाली घेऊन यायचं आहे. पायाला पुढच्या दिशेने झटकायचं आहे. रिलॅक्स. अँकल रोटेशन, पायाचा तळवा गोल फिरवायचा आहे. दुसऱ्या बाजूने अप्स अँड डाऊन, दुसऱ्या पायाने circle, clockwise, anti clockwise, ups and down, relax. सावकाश थांबायचं. या पद्धतीने सूक्ष्म व्यायाम झालेला आहे. आता आपण आसनांकडे वळूयात. पहिलं आसन आहे ताडासन. त्यासाठी कसं करायचं आहे? त्यासाठी दोन्ही पायात थोडंसं अंतर घ्यायचं आहे. दोन्ही हात श्वास घेत वरती घेऊन जायचे. दोन्ही हातांना वरच्या दिशेने ताणायचं आहे. जेवढं होईल तेवढं वरच्या दिशेने ताणायचं आहे. नॉर्मल श्वास घेत राहायचं आहे. होल्ड, रिलॅक्स, सावकाश खाली. परत एकदा करूयात. दोन्ही हात वरती, वरच्या दिशेने ताणायचं आहे. होल्ड, रिलॅक्स, सावकाश खाली घ्यायचं आहे. एक लास्ट टाइम करूयात. अप, होल्ड, नॉर्मल श्वास घेत राहायचं आहे. रिलॅक्स, सावकाश खाली. या आसनामुळे शरीराला स्थिरता येते, हाईट वाढण्यासाठीही या आसनाची मदत होते. चला तर मग दुसऱ्या आसनाकडे वळूयात. दुसरं आसन आहे डाऊनवर्ड फेसिंग डॉग, अधोमुख स्वानासन. दोन्ही हात समोर घेऊन जायचे, दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर घ्यायचंय आणि दोन्ही गुडघ्यांना वरती उचलायचंय या पद्धतीने. परत हिप्सला वरती उचलायचंय, टाचांना खाली टेकवायचं आहे आणि हळू डोकं खाली घेऊन जायचंय. जेवढं पॉसिबल आहे तेवढं. हॅमस्ट्रिंग्समध्ये, थाईजमध्ये स्ट्रेच जाणवला पाहिजे. होल्ड करायचं आहे ह्या आसनामध्ये. नॉर्मल श्वास घेत राहायचं आहे. या पद्धतीने होल्ड. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. सावकाश गुडघे खाली टेकवायचे आणि खाली वज्रासनामध्ये यायचं आहे.
ह्या आसनामुळे थाईजवरचा फॅट कमी होण्यास मदत होते, पाठीची लवचिकता वाढते आणि केस गळतीचा प्रॉब्लेम असेल तर अधोमुख स्वान आसन हे आसन फायदेशीर आसन मानले जाते. चला तर मग इथूनच तिसऱ्या आसनांकडे वळूयात. तिसरं आसन आहे कॅट अँड काऊ पोज. त्यासाठी दोन्ही हातांवरती यायचंय, दोन्ही पायांमध्ये थोडंसं अंतर घ्यायचंय. या आसनामुळे पाठीची लवचिकता वाढते. कसं करायचंय? श्वास घेत पाठीला आतल्या दिशेने प्रेस करायचंय, चिनला वरती उचलायचंय आणि वरच्या दिशेने पाहायचंय. श्वास सोडायचा आहे, पाठीला राऊंड करायचंय, खालच्या बाजूने पाहायचंय. हीच मुवमेंट कंटिन्यू करायची. Cat pose, cow pose, cat pose, cow pose. एक लास्ट टाइम करूयात. Cat pose, hold, cow pose, hold, relax. सावकाश पाठीमागे जायचंय, वज्रासनात बसायचंय. रिलॅक्स. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. रिलीज. या ठिकाणी पुढचं आसन करूयात, भुजंग आसन, ज्याने पाठ मजबूत होण्यास मदत होते. तर कसं करायचंय? पोटावरती खाली झोपायचंय, दोन्ही हात चेस्टच्या बाजूला. या ठिकाणी श्वास घ्यायचा आहे. श्वास घेत अप्पर बॅकमधून चेस्टमधून वरती यायचं आहे. कोपऱ्यांना फोल्ड करायचं आहे. ह्या स्थितीमध्ये होल्ड करणं शक्य नसेल तर कोपऱ्यांना खाली ठेवायचं आहे. थोडंसं हात पुढच्या दिशेने घेऊन जायचे, थोडेसे हात पुढच्या दिशेने घेऊन जायचे आणि अप्पर बॅकमधून वरती यायचं आहे या पद्धतीने. ज्यांना पॉसिबल असेल त्यांनी पूर्ण भुजंगासन करायचं आहे. होल्ड करायचं आहे काही सेकंद, 5, 4, 3, 2, 1. Relax. सावकाश खाली. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. परत एकदा करूयात. अप, वरती यायचं आहे, श्वास घेत. होल्ड. 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. सावकाश खाली जायचंय. दोन्ही हात समोरच्या दिशेने, डोकं मॅटवरती टेकवायचंय आणि रिलॅक्स करायचंय. नॉर्मल श्वास घेत राहायचा आहे. रिलीज. सावकाश वरती यायचंय. वज्रासनात येऊन बसायचंय. नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. या ठिकाणी दोन्ही पायांना सरळ करून दोन्ही पाय पुढे घ्यायचे आहेत. पुढचं आसन करूयात पश्चिमोत्तनासन, ज्याने पाठीचा कणा मजबूत होतो, हॅमस्ट्रिंग्स आणि पायाची ताकद वाढते. चला तर मग कसं करायचंय पाहूयात. श्वास घ्यायचा आहे, पाठ सरळ आहे. श्वास घेत दोन्ही हात वरती, श्वास सोडायचा आहे आणि खाली जायचंय. पॉसिबल असेल तर डोकं गुडघ्यांना टेकवायचंय, नसेल जेवढं जाता येते तेवढं जायचंय. काही वेळ होल्ड करायचंय. नॉर्मल श्वास घेत राहायचंय. होल्ड. 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. सावकाश वरती यायचं आहे. दोन्ही हात खाली घ्यायचे आहेत.
नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. परत एकदा करूयात. श्वास घेत हात वरती घेऊन जायचे आहेत, श्वास सोडायचा आहे, पुढच्या दिशेने बेंड करायचं. हातांनी पायाची बोटे पकडायचा प्रयत्न करायचा आहे. पॉसिबल नसेल तर ज्या स्थितीमध्ये आहे त्या स्थितीमध्ये होल्ड करायचं आहे. होल्ड. नॉर्मल श्वास घेत राहायचं आहे. 5, 4, 3, 2, 1. रिलॅक्स. सावकाश वरती यायचं आहे. दोन्ही हात खाली घ्यायचे. मोठा श्वास घ्यायचा आहे, हळूवार सोडायचा आहे. रिलॅक्स. खाली पाठीवरती झोपायचं आहे. आपण एक लास्ट आसन करूया. पाठीवरती खाली झोपायचं आहे. दोन्ही पायांना उभं करायचं आहे. दोन्ही हाताने अँकलचा पकडायचा आहे. या ठिकाणी लोअर बॅकमधून वरती यायचं आहे. या पद्धतीने खांद्यांना आतल्या बाजूने राऊंड करायचं आहे. आपण करत आहोत सेतुबंधासन. होल्ड करायचं काही सेकंद, परत खाली घेऊन जायचं आहे. 10 टाइम करायचं आहे. Up down up down up down. Continue करत राहा. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. 9 and last time 10. Relax. सावकाश खाली दोन्ही पाय सरळ करायचे आहेत. दोन्ही हात बाजूला. या ठिकाणी 5 ते 10 मिनिटासाठी शवासन घेऊ शकता. पूर्ण बॉडीला रिलॅक्स करायचे, विश्रांती द्यायची आहे. पण आपण पुढे जाऊया. उठून बसायचंय.
सुखासनात बसायचंय, डोळे बंद करायचे, गुडघ्यांवरती हात, नॉर्मल श्वास घ्यायचा आहे. या ठिकाणी आपण अनुलोम विलोम प्राणायाम करणार आहोत. त्यासाठी उजव्या हाताची फर्स्ट आणि सेकंड फिंगरला फोल्ड करायचं आहे. थंब फिंगरने राईट नासिकाला बंद करायचं आहे. लेफ्टने हळूच श्वास आतमध्ये घ्यायचा आहे, होल्ड करायचं आहे, दोन्ही नासिका बंद करायच्या आहेत आणि परत राईट नासिका ओपन करून श्वास बाहेर सोडायचा आहे. ज्याने श्वास बाहेर सोडला त्याने श्वास परत आतमध्ये घ्यायचा आहे, होल्ड करायचा आहे आणि अपोजिट नासिकाने श्वास बाहेर सोडायचा आहे. अशाच पद्धतीने कंटिन्यू करत राहायचं आहे. 1 मिनिटासाठी कंटिन्यू करूयात.
लेफ्ट नासिकाने श्वास बाहेर सोडायचा आहे. सावकाश थांबायचं आहे. हात खाली घ्यायचा आहे. डोळे बंदच आहेत. काही वेळ पूर्ण शरीराकडे आणि श्वासाकडे लक्ष द्यायचं आहे. रिलॅक्स करायचं आहे. मन, शरीर रिलॅक्स झालेलं आहे. रिलीज. दोन्ही हात नमस्कार मुद्रा. दोन्ही हातांना एकमेकांवरती रफ करायचं आहे. डोळ्यांवरती ठेवायचं आहे. सावकाश डोळे उघडायचे आहेत, हात खाली घ्यायचे आणि रिलॅक्स. अशा पद्धतीने दररोज हा 10 मिनिटासाठी जरी योगाभ्यास केला तरी कोणताही हेल्थचा प्रॉब्लेम असेल तर तो सॉल्व्ह होण्यास मदत होईल. कोणताही हेल्थचा प्रॉब्लेम असेल, हा योगाभ्यास डेली करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार.